पुरणपोळी म्हटलं ना, ही सगळ्यांच्या आवडीची पुरणपोळी. आपण आज एकदम झटपट अशी पुरणपोळी बनवूया. अर्धा किलो चण्याची डाळ आहे. चण्याची डाळ 2 तास भिजायला घालायची. कुकरमध्ये डाळ शिजायला घालू. हळदी पावडर घालायची, मीठ घालायचं, थोडंसं पाणी घालायचं. भिजावलेली डाळ असल्यामुळं डाळीला पाणी कमीच घालायचं. एक वाटी ठेवायची. वाटीमुळं कुकरच्या शिट्ट्या होत असल्यावर पुरणाचं पाणी कुकरच्या बाहेर येणार नाही. शिट्ट्या होस्तोवर वेलची जायफळ बारीक कुटून घ्यायचं, बारीक कुटायचं. कुकरच्या शिट्ट्या झाल्या, बघूया पुरण शिजले काय. पुरण असं छानपैकी शिजलेले, भिजलेली डाळ असल्यामुळं पाणी थोडं कमीच घालायचं, त्यांनी पुरण छान होतं. पुरण येळून घेऊ. येळलेलं पाणी सारासाठी ठेवू, कटाच्या आमटीसाठी. जाडसर पॅन घ्यायचा, त्याच्यात 1 चमचाभर तूप घालायचं. शिजलेलं पुरण घालून घ्यायचं. अर्धा किलो डाळीला पाव किलोला कमी गूळ घालायचा. थोडीशी साखर घालायची. साखर घातल्याने पुरण लगेच गोड होतं. थोडीशी साखर घालायची. वेलची जायफळाची पूड घालून घ्यायची. पुरण चांगलं बारीक करायचं. गूळ साखर घातल्यामुळं पुरणाला पाणी सुटलेले. 1 चमचा तूप घालून घ्यायचं. तुपामुळं पुरण खाली लागणार नाही. पुरण चांगलं बारीक करून घ्यायचं. जरा बी कणी ठेवायची नाही. कणी राहिली तर पोळी फुटणार, त्यामुळं पुरण चांगलं बारीक करून घ्यायचं. पुरण चांगलं बारीक झालेलं आहे, एकदम पाट्या वाटल्यासारखं पुरण झालेलं आहे. एका बाउलमध्ये काढून घेऊ. एकदम बारीक असं पुरण झाले, कणी पर बिलकुल पण नाही राहिलेली. गव्हाचंच पीठ मळलेलं आहे, मैदा वगैरे काही घातलेला नाही आहे. तेलपोळीमध्ये भरपूर असं पुरण बसत असतं. ज्याला गोड लागतं त्याने जास्त पुरण बसवायचं, गोड नसलं लागत तर कमी पुरण बसवायचं. चांगला उंडा करून घ्यायचा. जितकी मोठी होईल तितकी मोठी बनवायची. पुरणपोळी तेलपोळी भरपूर मोठी होत असते. तेलपोळी जास्त करून फुटत नसते. अशा पटापट तयार होतात तेलपोळ्या. हाताने टाकता येत नसली तर लाटण्याने टाकायची. मी हातानेच टाकलेली आहे. तेलपोळ्या एकदम मऊसूत अशा होत असतात.
एकदम झटपट तयार होणारी तेलपोळी जरूर बनवा. टाईम लागत नाही, एकदम पटपट होते. तोंडात टाकली का लगेच विरघळते. एकदम छानपैकी अशा तेलपोळ्या पटपट होतात, जरूर बनवून बघा. पाटेवरच्या पुरणासारख्याच ह्या चवीदार अशा तेलपोळ्या होतात. तेलपोळ्या एकदम झटपट तयार होतात, जरूर करून बघा.